नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्या होणाऱ्या ग्रामसेवक भरतीसाठी काही तांत्रिक प्रश्न आज आपण घेणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची सुरुवात ही कोणत्या वर्षी करण्यात आली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, दोन हजार या वर्षी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची सुरुवात ही करण्यात आली. प्रश्न क्रमांक दुसरा, स्वातंत्र्य भारताचे पहिले बजेट कोणी सादर केले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, आर के शनमुखम चेट्टी यांनी स्वातंत्र्य भारताचे पहिले बजेट सादर केले. तर स्वातंत्र्य भारताचा पहिला अर्थसंकल्प हा सव्वीस नोव्हेंबर सन एकोणीसशे सत्तेचाळीसला सादर करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्रातील कोणते गाव हे फळाचे गाव म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बा ऑप्शन क्रमांक एक, धुमाळवाडी हे महाराष्ट्रातील फळाचे गाव म्हणून घोषित करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक चौथा, टिंबटिंब शेळीच्या जातीमध्ये मोहेर नावाचे मऊ केस असतात. तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक एक, अंगोरा या शेळीच्या जातीमध्ये मोहेर या नावाचे मऊ केस असतात. प्रश्न क्रमांक पाचवा, मराठी वृत्तपत्राचे जनक असे खालीलपैकी कोणाला संबोधले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन, बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून संबोधले जाते. प्रश्न क्रमांक सहावा, सेंद्रिय शेती उत्पादनात महाराष्ट्र राज्याचा देशात कितवा क्रमांक आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बा ऑप्शन क्रमांक दोन, महाराष्ट्र राज्याचा देशात दुसरा क्रमांक हा सेंद्रिय शेती उत्पादनात आहे. तर पहिल्या क्रमांकावर मध्य प्रदेश हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक सातवा, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेत तालुका स्तरावर सहाय्यक कार्यक्रम अधिकारी म्हणून कोण काम पाहतो?
तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, गट विकास अधिकारी हा महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेमध्ये तालुका स्तरावर सहाय्यक कार्यक्रम अधिकारी म्हणून काम पाहतो. प्रश्न क्रमांक आठवा, बीटामध्ये आढळणारा लाल रंग हा कोणत्या द्रवामुळे येतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, बीट सायनिन या द्रवामुळे बीटामध्ये आढळणारा लाल रंग येतो. प्रश्न क्रमांक नऊ, कोणत्या वर्षी भारताची पहिली पंचवार्षिक योजना ही सुरू करण्यात आली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन, सन एकोणीसशे एकावन्न ते बावन्न या वर्षी भारताची पहिली पंचवार्षिक योजना ही सुरू करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक दहावा, बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्राची स्थापना ही कोणत्या ठिकाणी करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, हिंगोली या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्राची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक अकरा, जिल्हा परिषद स्तरावर जलव्यवस्थापन व स्वच्छता समितीचे पदसिद्ध सचिव पुढीलपैकी कोण असतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी हा जिल्हा परिषद स्तरावर जलव्यवस्थापन व स्वच्छता समितीचे पदसिद्ध सचिव असतात. प्रश्न क्रमांक बारा, आधुनिक भारताचे जनक म्हणून पुढीलपैकी कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक, राजाराम मोहन रॉय यांना आधुनिक भारताचे जनक म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तेरा, भारतीय मृदेमध्ये सर्वसाधारणपणे कार्बन नायट्रोजनचे गुणोत्तर काय आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, दहास एक हे गुणोत्तर भारतीय मृदेमध्ये सर्वसाधारणपणे कार्बन नायट्रोजनचे आहे. प्रश्न क्रमांक चौदा, बिहारमधील चंपारण्य येथील सत्याग्रह हा कोणत्या पिकाशी निगडीत होता? तर ऑप्शन क्रमांक तीन, नीळ या पिकाशी बिहारमधील चंपारण्य येथील सत्याग्रह निगडीत होता. प्रश्न क्रमांक पंधरा, गावातील अतिक्रमण हटवण्यासाठी कोण नोटीस बजावतो?
तर ऑप्शन क्रमांक दोन, ग्रामसेवक हा गावातील अतिक्रमण हटवण्यासाठी नोटीस बजावतो. प्रश्न क्रमांक सोळा, देशामध्ये जवाहर रोजगार योजना कोणत्या पंतप्रधानाच्या कारकिर्दीमध्ये सुरू झाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन, राजीव गांधी यांच्या पंतप्रधानाच्या कारकिर्दीमध्ये देशामध्ये जवाहर रोजगार योजना ही सुरू झाली. प्रश्न क्रमांक सतरा, कोणत्या फळाची अभिवृद्धी ही गुटी कलम या पद्धतीने केली जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन, डाळिंब या फळाची अभिवृद्धी ही गुटी कलम या पद्धतीने केली जाते. प्रश्न क्रमांक अठरा, गटई स्टॉल योजना ही कोणत्या विभागाअंतर्गत राबवण्यात येते? तर ऑप्शन क्रमांक तीन, विशेष सहाय्यक विभाग व सामाजिक कल्याण आयुक्त या विभागाअंतर्गत गत गटई स्टॉल योजना ही राबवण्यात येते. प्रश्न क्रमांक एकोणीस, खालीलपैकी कोणत्या खताला सेंद्रिय खत म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन, युरिया या खताला सेंद्रिय खत म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक वीस, राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था पुढीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, नागपूर या ठिकाणी राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना ही पुढीलपैकी केव्हा करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक दोन, सन एकोणीसशे बेचाळीसमध्ये ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक बावीस, महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्था ही त्रिस्तरीय आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, रेशीम किड्याच्या कोशातून रेशीम काढण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक दोन, रेलिंग असे रेशीम किड्याच्या कोशामधून रेशीम काढण्याच्या प्रक्रियेला म्हणतात. प्रश्न क्रमांक चोवीस, महाराष्ट्र राज्य समाज कल्याण आयुक्तालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे?
तर ऑप्शन क्रमांक दोन पुणे या ठिकाणी महाराष्ट्र राज्य समाज कल्याण आयुक्तालय आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, कोणते मूलतत्व हे वनस्पतीसाठी ऊर्जा चलन समजले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन पी हे मूलतत्व वनस्पतीसाठी ऊर्जा चलन म्हणून समजले जाते. प्रश्न क्रमांक सव्वीस, भाताची टिंबटिंब ही जात जास्तीत जास्त एकरी उत्पादन देते. तर ऑप्शन क्रमांक चार भाताची I R eight ही जात जास्तीत जास्त उत्पादन देते. प्रश्न क्रमांक सत्तावीस, मिरचीतील तिखटपणा पुढीलपैकी कोणत्या घटक द्रव्यामुळे येते? तर ऑप्शन क्रमांक दोन कॅप्सेसिन या घटक द्रव्यामुळे मिरचीतील तिखटपणा येते. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भारतात ऑइल पामची लागवड ही मोठ्या प्रमाणात कोणत्या राज्यामध्ये आढळते? तर ऑप्शन क्रमांक तीन भारतात आंध्र प्रदेश या राज्यामध्ये ऑइल पामची लागवड ही मोठ्या प्रमाणात आढळते. प्रश्न क्रमांक एकोणतीस, वनसंवर्धनासाठी महाराष्ट्र शासनाने कोणाच्या नावाने वनग्राम योजना ही सुरू केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन संत तुकाराम महाराज या नावाने वनसंवर्धनासाठी महाराष्ट्र शासनाने वनग्राम योजना ही सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक तीस, भूगर्भातील पाण्याची पातळी मोजण्यासाठी कोणत्या उपकरणाचा वापर करतात? तर ऑप्शन क्रमांक एक पिझोमीटर या उपकरणाचा वापर हा भूगर्भातील पाण्याची पातळी मोजण्यासाठी करतात. प्रश्न क्रमांक एकतीस, महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था कधी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक एक एक मे एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था सुरू झाली. प्रश्न क्रमांक बत्तीस, कागदी लिंबास कोणत्या काळामध्ये सर्वाधिक फळे लागतात? तर ऑप्शन क्रमांक दोन पावसाळ्यात या काळामध्ये कागदी लिंबास अधिक फळे लागतात. प्रश्न क्रमांक तेहतीस, कृषी संजीवनी योजना ही कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन वीज यांच्याशी कृषी संजीवनी योजना ही संबंधित आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, दूध महापूर योजना ही टिंबटिंब या वर्षी सुरू झाली. तर ऑप्शन क्रमांक तीन सन एकोणीसशे सत्तरमध्ये दूध महापूर योजना ही सुरू झाली. प्रश्न क्रमांक पस्तीस, घेवडा, काकडी, भोपळा, भेंडी इत्यादी भाज्यामध्ये कोणत्या प्रकारचे अंकुरणा आढळते?
तर ऑप्शन क्रमांक एक अधिभूमिक या प्रकारची अंकुरणा ही घेवडा, काकडी, भोपळा, भेंडी इत्यादी भाज्यामध्ये आढळते. प्रश्न क्रमांक छत्तीस, संत्रा फळामध्ये कोणता अन्नघटक सर्वाधिक असतो? तर ऑप्शन क्रमांक एक शर्करा हा अन्नघटक संत्रा या फळामध्ये सर्वाधिक असतो. प्रश्न क्रमांक सदतीस, महाराष्ट्रात काजूचे सर्वात जास्त क्षेत्र टिंबटिंब या जिल्ह्यामध्ये आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक काजूचे क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, महाराष्ट्र राज्यामध्ये पशुसंवर्धन विभागाची स्थापना ही कोणत्या दिवशी करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक दोन वीस मे सन एकोणीसशे साठ या दिवशी महाराष्ट्र राज्यामध्ये पशुसंवर्धन विभाग विभागाची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, हरित क्रांती होण्यामागे खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा वापर समाविष्ट नाही? तर ऑप्शन क्रमांक चार स्थानिक बियाणे वाण या गोष्टीचा वापर हा हरित क्रांती होण्यामागे समाविष्ट नाही. प्रश्न क्रमांक चाळीस, फुलपाखराचा स्वर्ग म्हणून कोणत्या राष्ट्रीय उद्यानाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार चांदोली या उद्यानाला फुलपाखराचा स्वर्ग म्हणून ओळखले जाते.